गावसभा ठराव झालेला असतानाही माजी जिल्हा परिषद सदस्यांच्या वक्तव्यानं गावभर चर्चा. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणारी गावसभा तहकूब करण्यात आली होती. तसेच सदरची तहकूब गावसभा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. त्यामध्ये खोतवाडी ग्रामपंचायत तारदाळ यांना घनकचरा प्रकल्पासाठी जागा न देण्याचा ठराव संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं मंजूर करण्यात आला होता. परंतु खोतवाडी ग्रामपंचायत घंटागाडी लोकार्पण सोहळ्याच्या वेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री प्रसाद भाऊ खोबरे यांनी खोतवाडी गावाला घनकचरा प्रकल्पासाठी जागा देण्याचं बोलल्याबद्दल संपूर्ण तारदाळ गावातून आश्चर्य व्यक्त होत आहे. गावात गावसभेला काही महत्व आहे की नाही अशी चर्चा संपूर्ण तारदाळ गावातून होते. तसेच आजपर्यंत तारदाळ गावची गायरान जमीन ही अतिक्रमणच्या विळख्यात सापडली आहे. ते अतिक्रमण काढायचं सोडून दुसऱ्या गावातील कचरा या गावात आणून भविष्यात तारदाळ गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालण्याचं ठरवलं आहे की काय, अशीही चर्चा गावभर रंगली आहे. तसेच येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतासाठी तारदाळ गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालून मताच्या जोगव्यासाठी गावसभेच्या ठरावाला डावलून नागरिकांच्या जीविताशी खेळणार की काय, अशीही चर्चा गावभर सुरू आहे. सदर प्रकरणाबाबत प्रहार जनशक्ती पक्षाने दखल घेतली असून जर गायरांमधील जागा घनकचरा प्रकल्पासाठी देण्यात आली तर उग्र आंदोलन करणार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, दादासू सुतार, नागेश मुळीक, प्रल्हाद माने, नझीर नदाफ, मार्तंड कांबळे यांनी दिला.